आज आपण जो घटक पाहणार आहोत तो घटक आहे को रिलेटिंग words with pictures. म्हणजे काय? क्रियापदे आणि विशेषणे यांचे चित्राशी सांगड घालणे. आपण जी कृती करतो याची सांगड, ती क्रिया करणे, त्या क्रियेची सांगड त्या चित्राशी कृतीशी घालणे, बरोबर? हा घटक आहे. म्हणजे it is a correlating words with pictures. बघा, क्रियापदाच्या आणि चित्राशी परस्पर संबंध जोडणे. ठीक आहे. मग आता याच्यामध्ये action words म्हणतात त्याला. Action words म्हणजे काय? कृती असणारी पदे, क्रियापदे. ठीक आहे. Action words are words that express physical or mental action. बघा इथं काय सांगितलंय, action word म्हणजे क्रिया असणारं पद, क्रिया शब्द हा काय करतो तर तो एक कृती दाखवतो. Action म्हणजे काय? कृती. हा कृती दाखवतो. कशाशी? भौतिक, फिजिकल आणि मानसिक, मेंटल. ठीक आहे. कृती, क्रियापद असे शब्द आहेत जे शारीरिक किंवा मानसिक कृती व्यक्त करतात. तुम्ही पुढचा घटक व्हिडिओ झूम करून सुद्धा बघू शकता. ठीक आहे. अभ्यासाला बसताना वही आणि पेन अवश्य घेऊन बसा, गाईड असेल ते घ्या. या संबंधात व्हिडिओ बघताना नवीन शब्द आढळले की त्याचं लिखाण करून घेत चला. ठीक आहे. आपण बघू action words आणि कृती. बघा या चित्रामध्ये काय आहे, action words मध्ये काय आहे तर याच्यामध्ये बघा ही मुलगी काय करते, चालते, वॉक, चालण्याची कृती आहे. Run, the boy is running. ठीक आहे, the boy is running. Play, खेळणे, खेळतो, पी एल ए वाय. नवीन शब्द आढळला तर लिहून घ्यायचा. ठीक आहे. इथं गिव्ह म्हणजे देणे. गिव्ह म्हणजे काय? देणे. एखादी वस्तू आपण दुसऱ्याला देतो. I gave my pen to my friend. मी माझा पेन दुसऱ्याला दिला. ठीक आहे, माझ्या मित्राला दिला. त्याच्यानंतर फ्लाय, फ्लाय म्हणजे उडणे. कोण उडतं? हनी बीज. हनी बीज म्हणजे काय? मधमाशा उडतात. ठीक आहे. Honey bees fly everywhere. Bees म्हणजे बीजचं स्पेलिंग काय येतं? B double E S, bees, honey bees. हा एस येतो. ओके, हनी बीज मधमाशा. त्याच्यानंतर बर्ड्स फ्लाय, पक्षी उडतात. त्यानंतर पुढची कृती आहे स्लीप, झोपी जाणे. रीड, आता झोपणे ही शारीरिक कृती आहे आणि म्हणजे इथं चालणे ही शारीरिक कृती आहे, तर वाचन ही मानसिक, it is a mental action, मानसिक कृती आहे. रीड, रीडिंग करणे. राईट, लिहिणे ही सुद्धा शारीरिक व मानसिक आहे. ठीक आहे, म्हणजे आपण मनाने विचार करतो, लिहितो, त्याच वेळी शारीरिक कृती करतो. पुढचा आहे प्ले, खेळणे, इथं दिलं होतं. कॅच, कॅच केला मी, झेल, झेलला. थ्रो केला, फेकला, बरोबर आहे. हम्म हिट केला, मारला. टॉस केला, स्टंपला उडवला. हम्म असे पुढचे पुढच्या कृती बघू. Jump. I regularly jump on skipping rope. Me skipping रोपवर regularly उड्या मारतो. स्किपिंग रोप, रोप म्हणजे काय? दोरी, आर ओ पी रोप. ठीक आहे. उच्चार जरी रोप असेल तरी याचा अर्थ दोरी होतो, आपला मराठीतून रोप असेल त्याचा नाही. ठीक आहे. मग जंप. राईड चालविणे, चालणे. टॉक बोलणे. राईड घोड्यावर बसलेला आहे. डिग खणतोय, खणणे. Digging D I double G I N G. Catch झेल, झेलणे. ठीक आहे. मग आता याच्यामध्ये काय, या टॉपिकमध्ये चित्राशी संबंधित action words व को रिलेटेड वर्ड्स असतात. याच्यामध्ये चित्राशी संबंधित action words असतात. चित्र कशाशी संबंधित आहेत, कृती काय आहे ती ओळखायची असते. आलं लक्षात? दोन्ही गोष्टी ह्याच्यामध्ये करायच्या असतात. ठीक आहे. आता आपण याचं सॅम्पल क्वेश्चन्स बघू. पहिला आहे choose the correct action words related to picture. योग्य शब्द ओळखा, निवडा. चित्राशी संबंधित शब्द निवडा. मग आता याच्यामध्ये खाली दिलेला आहे म्हणून तुम्हाला समजलं, पण इंग्रजीचे शब्द सुद्धा लिहून घेत चला प्रश्नामध्ये. चूज म्हणजे निवडणे, करेक्ट म्हणजे योग्य, action म्हणजे कृती असणारा, चित्राशी जोडा, रिलेट करा. बघा तो हसतोय, मग इथं लाफ आहे, लाफ म्हणजे हसणे. शब्द बघा कसा लिहिलाय आणि त्याचा आपण उच्चार बघू काय आहे. लाफ, लाफ म्हणजे काय? Laugh, L A U G H, laugh, हसणे. काय होतं? हसणे. त्यालाच स्मित हास्य असेल तर आपण स्माईल म्हणतो, स्माईल. ठीक आहे, स्मित हास्य, पण हा मोठ्याने हसलेला आहे. क्राय म्हणजे रडणे, हा नाही. जंप म्हणजे उडी मारणे, हा नाही. स्लीप म्हणजे नाही. मग इथं याचं उत्तर आहे लाफ. पहिलं वर्तुळ भरलेलं आहे, ते रंगवायचंय तुम्हाला. ओके, नवीन शब्द आला तर लिहून घेत चला. Select select the correct action word for given picture. पुढच्या याला बघा काय करते ती मुलगी, चित्र झूम करून बघा, वाचून बघा. स्लीप आहे का? नाही. जंप आहे का? नाही. रन आहे का? नाही. चौथा ऍक्शन आहे रीड, सॉरी राईट. ती काय करते? राईट करते. Okay, W R I T E, write. Okay, या चित्रा स्पष्टीकरण काय दिले? या चित्रामध्ये लिहित असणारी मुलगी दाखवली आहे व लिखाणासाठी इंग्रजी शब्द राईट हा आहे, म्हणून पर्याय चार आहे. चला आता हे तुमच्या लक्षात आलं. आपण त्याची प्रॅक्टिस एक्सरसाइज बघू. ह्याच्यामध्ये तुम्हाला मराठीतून शब्द दिलेले नाही, प्रश्नाचे अर्थ दिलेले आहेत. Find the incorrect action word from given list. Incorrect काय शब्द सांगितलाय? इनकरेक्ट म्हणजेच चुकीचा, करेक्ट नसलेला शब्द शोधा. सी पाहणे, टॉक बोलणे, बेंड वाकणे आणि बॉल, बॉल म्हणजे action आहे का त्याच्यात? नाही. मग याच्यातला इनकरेक्ट वर्ड कोणता आहे? चौथा. ठीक आहे, आपल्या प्रश्नाचं उत्तर काय आहे? बॉल. इनकरेक्ट वर्ड शोधायचा होता आपल्याला, जो action वर्ड नाही. इथं बघा action वर्ड नाही. हम्म पुढचं, choose the correct action word related to the picture. Action word असा शोधा जो ह्याच्याशी रिलेट झालेला आहे. कोणता आहे बघा, राईड, वॉक, स्लीप, जम्प. काय करतोय हो तो? जम्प करतोय का? नाही. वॉक करतोय का? नाही. स्लीप करतोय का? नाही. मग तो काय करतोय? राईड करतोय. घोड्यावर बसलेला आहे आणि बसलेल्या घोड्यावर तो चाललाय. ठीक आहे, राईड करतोय चित्रात. Okay, very good. पुढचं तिसरं, select the incorrect action word from the given alternative. दिलेल्या शब्दातून इनकरेक्ट कोणता आहे? इनकरेक्ट. इथं बघा करेक्ट नाही, हेच जर तुम्ही विसरले, प्रश्न नीट वाचला नाही की उत्तर चुकणार. थ्रो फेकणे, डिस्क्राईब स्पष्ट करणे, विवेचन करणे, हट झोपडी, पेंट पेंटिंग करणे. म्हणजे हा action वर्ड आहे म्हणून हे उत्तर नाही. डिस्क्राईब करणे वर्णन करणे, तो पण action वर्ड आहे. थ्रो म्हणजे फेकणे action वर्ड आहे, पण आपल्याला सांगितलं इनकरेक्ट वर्ड. हट म्हणजे झोपडी, मग आपल्याला हा शोधायचा आहे. आता तुमच्याकडे तुम्हाला डिस्क्राईब या शब्दाचा अर्थ माहीत नसेल तो तुम्ही वहीत लिहून घ्या. डिस्क्राईब करणे, स्पष्ट करणे, वर्णन करणे, बरोबर, हा त्याचा अर्थ आहे. हम्म हे लिहून घ्या तुमच्या वहीमध्ये. आपल्या प्रश्नाचं उत्तर काय होतं? हट. याचं उत्तर आहे तिसरं. ठीक आहे, याला आळ करायचंय तुम्हाला. पुढचं चौथं, identify the word with its given picture. काय आहे चित्र? लॉक अँड की. हे इथं लॉक अँड की. आता टाय म्हणजे काय? टाय म्हणजे बांधणे. आपण जो गळ्यात बांधतो की नाही टाय not, ते टाय. प्लक म्हणजे तोडणे, सिंग म्हणजे गाणे. कृतीयुक्त शब्द आहेत, लिहून घ्या. टाय म्हणजे बांधणे, प्लक म्हणजे तोडणे. झाडावरनं फुलं तोडतो ना आपण तसे प्लक. ठीक आहे, आणि लॉक अँड की हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचं, find find that find thing that we drink. काय करतो इथे? action कोणती आहे ड्रिंक करण्याची? हॉकी नाही, स्पून वापरतो पण प्यायला वापरत नाही, बॉल नाही, पाणी. अशी गोष्ट शोधा, थिंग शोधा जी पाण्याशी रिलेटेड आहे. कळलंय? आता आपण जो घटक बघितला तो काय होता? कोणता घटक होता आपण बघितलेला?
action words. ठीक आहे. को रिलेटिंग वर्ड्स, क्रियापद विशेषणे यांचे चित्राशी सांगड घालणे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, आपल्या मित्रांना कळवा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला थांबतोय. Good day.